साईनगर प्रभागातील नागरिकांना लाईटची समस्या गेल्या दोन वर्षापासून होती. वेळोवेळी लाईट जाणे या समस्येला नागरिक त्रस्त झाले होते. त्या अनुषंगाने तुषार भाऊ भारतीय यांनी नागरिकांची समस्या समजून त्वरित अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी चर्चा करून अतिरिक्त रोहित्र मंजूर करून नागरिकांची दिवाळी प्रकाशमय केली.
पहिलं तर साईनगर प्रभागातील परिसरामध्ये अनेक वर्षापासून जवळजवळ तीन दोन तीन वर्ष झाली की त्या भागातल्या नागरिकांच्या अनेक तक्रारी होत्या की वारंवार लाईन जातं, लो व्होल्टेज असतं, एका दिवसातून पंधरा पंधरा वेळा लाईन गेलेली आहे आणि अशा वेळी कुठल्याच प्रकारचं घरगुती काम होत नाही, या बांधकामाचं काम होत नाही आणि म्हणून इथे लाईन राहिली पाहिजे याची अनेकदा तक्रारी माझ्याकडे आल्या. मी माझ्या कार्यकर्त्यांना, नागरिकांना घेऊन वीज वितरण कंपनीकडे गेलो. ते नेहमी मला सांगायचे की ब्रेकडाऊन असल्यामुळे गडबड आहे, सबस्टेशनवरून फॉल्ट आहे म्हणून प्रॉब्लेम आहे. पण एक प्रॉब्लेम त्यांनी असा सांगितलं, एक समस्या अशी सांगितली की जवळजवळ बारा तेरा ट्रान्सफॉर्मर असे आहेत की जे ओव्हरलोड आहेत. म्हणजे शंभर किलोवॅट त्याचं ट्रान्सफॉर्मरची ताकद आहे आणि त्याच्यावर दीडशे पावणे दोनशे असे ट्रान्सफॉर्मरवर ओव्हरलोड असल्याने वेळोवेळी लाईन जाते. आणि मी त्यांना असं म्हटलं की बा ही समस्या तर आपण निराकरण करू शकतो. आणि म्हणून माननीय पालकमंत्री महोदय चंद्रकांत चंद्रकांतजी चंद्रशेखरजी बावनकुळे यांना मी सगळी तक्रार सांगितली की बा आमचा परिसर हा शंभर टक्के बिल भरणार आहे आणि तरी आमच्या वाट्याला हे काय येतं. आणि म्हणून त्या जवळजवळ अकरा ट्रान्सफॉर्मर सध्या बदलले पाहिजेत, त्याची कॅपॅसिटी वाढवली पाहिजे, शंभरवरून ते दोनशे नेली पाहिजे असे आहे. आणि त्याचा खर्च जवळजवळ एक कोटी दहा लाख रुपये आहे. तर ते तुम्ही मला जिल्हा नियोजनमधून देण्यात यावं अशी मी त्यांना विनंती केली आणि त्यांनी तात्काळ मान्य केली. आणि ऐन दिवाळीच्या दहा दिवस अगोदर प्रशासकीय मान्यता झाली आणि आता साईनगरमधले अकरा ट्रान्सफॉर्मर असे आहेत की ज्याची आता आपण कॅपॅसिटी वाढवणार आहोत की ती शंभरवरून दोनशे किलोवॅटवर जाणार. आणि म्हणून जो ट्रान्सफॉर्मरवरून जाणारी लाईन होती, बंद जाणारी लाईन बंद होणार होती, ती आता यापुढे होणार नाही. अशा पद्धतीचा एक सुखमय दिवाळीची भेट आम्ही साईनगर वासियांना देतो आहे. खरं पाहिलं तर आता दर दिवस दर महिन्याला जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे नवीन कनेक्शन होतात आणि म्हणून एवढ्यावरच थांबावं लागणार नाहीये, तर जे दोनशे किलोवॅट ज्याची कॅपॅसिटी आहे त्यांची तीनशे बावीसवर न्यावी लागणार आहे आणि काही दोनशे किलोवॅटचे ट्रान्सफॉर्मर जवळजवळ बावीस ठिकाणी नवीन मंजूर करायची आहे, त्याचं पण पत्र आम्ही दिलेलं आहे. त्यामुळे अनेक समस्यांपैकी एक समस्याचं निराकरण या निमित्ताने मी केलं आहे आणि म्हणून मी म्हटलं आहे की दिवाळीच्या निमित्ताने मी साईनगरच्या जनतेला, खरं पाहिलं तर तो झोपडपट्टीतला माणूस असो की तो इमारतीमधला असो, बिल्डिंगमध्ये राहणारा असो, त्याच्या घरासमोरचा रस्ता चांगला झाला असेल किंवा नसेलही झाला, पण त्याला रस्त्यावरची लाईन, खांब्यावरची आणि घरातली लाईन असणं आवश्यक आहे आणि ते देण्याचा मी या निमित्ताने प्रयत्न केला आहे. आणि म्हणून मी जे म्हटलं की साईनगरवासियांना मी ही प्रकाशमान भेट दिलेली आहे आणि मला याचा आनंद आहे की सर्व जनतेने त्याचं स्वागत केलेलं आहे आणि यापुढे पण अशाच प्रकारची कामं की जी शाश्वत विकास असेल त्या विकासावर आम्ही काम करणार आहोत. त्यामुळे आपण सगळ्या साईनगरवासियांना मी दिवाळीच्या या निमित्ताने उपहार देतोय, आपण स्वीकार करावा. खूप खूप धन्यवाद.